नमस्कार मित्रांनो, जमीन मोजणीच्या प्रकार आणि मोजणी फीमध्ये कालसुसंगतता यावी आणि मोजणीच्या प्रकारामध्ये निर्माण होणारा संभ्रम व वाढता प्रशासकीय खर्च पाहता जमाबंदी आयुक्त आणि भूमी अभिलेख संचालक कार्यालयाच्या वतीने यामध्ये बदल करण्यात आलेला आहे. आज एक डिसेंबरपासून याचे नवे दर लागू होत आहेत. नियमित आणि दूर द्रुतगती अशा दोन प्रकारामध्ये जमीन मोजणी करण्याचा कालावधीही निश्चित करण्यात आलेला आहे. भूमी अभिलेख कार्यालयातील सूत्रांनी स्पष्ट केले आहे की आता नियमित आणि द्रुतगती अशा दोन प्रकारात जमिनीची मोजणी करण्यात येणार असून साधी, तातडी, अतितातडी आणि अति अति तातडीच्या जमीन मोजणीचा प्रकार आता निकाली निघालेला आहे. जमिनी मोजणीची फी वर दर बदललेले असले तरी एक डिसेंबर पूर्वी ज्यांनी अर्ज दाखल केलेले आहेत त्यांना जुन्याच पद्धतीने आकारणी केली जाणार आहे. एक डिसेंबरनंतर अर्ज करणाऱ्यांना नवीन दराने आकार नवीन दराने आकारणी केली जाणार आहे, असेही भूमी अभिलेख कार्यालयातील सूत्रांनी सांगितलेले असून त्यासंदर्भातील पुणे येथील जमाबंदी आयुक्त आणि संचालक भूमी अभिलेख कार्यालयाच्या वतीनेही पंचवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीसच्या रोजीच्या एका पत्रान्वये ही बाब स्पष्ट करण्यात आलेली आहे. वास्तविक एक नोव्हेंबरपासून हे दर लागू होणार आहेत, परंतु प्रशासकीय कारणास्तव त्याची अंमलबजावणी झाली नव्हती, ती आता एक डिसेंबरपासून होणार आहे असे सांगण्यात आलेले आहे. तर मोजणीची फी कशी असणार आहे ती बघू. महानगरपालिका तसेच पालिका हद्दीबा हद्दीबाहेरील क्षेत्रातील जमीन मोजणीसाठी दोन हेक्टर मर्यादेपर्यंत नियमित मोजणीसाठी दोन हजार रुपये आणि द्रुतगती मोजणीसाठी आठ हजार रुपये फी आकारली जाईल. दोन हेक्टरपेक्षा अधिक क्षेत्रासाठी अर्थात उर्वरित क्षेत्रासाठी अनुक्रमे एक हजार आणि चार हजार रुपये या याप्रमाणे फी आकारली जाणार आहे. यासोबतच मनपा आणि पालिका हद्दीमधील क्षेत्रात एक हेक्टरचे मर्यादित तीन हजार रुपये, द्रुतगतीसाठी बारा हजार रुपये आणि द्रुतगतीसाठी सहा हजार रुपये असा दर राहील. कंपन्या, इतर संस्था, महामंडळे भूसंपादन संयुक्त मोजणीसाठीचेही दर निश्चित केले गेले आहेत. तर यासाठी कालावधी आहे ते बघू. नियमित मोजणीसाठी किमान वीस दिवसाचा कालावधी अर्ज केल्यापासून गृहीत धरण्यात येणार आहे. तर द्रुतगती मोजणीसाठी कमाल तीस दिवसाचा कालावधी यापुढे राहणार आहे. तर ही माहिती तुम्हाला चांगली वाटली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.